Ambernath नगर परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत मोरिवली शाळेच्या मैदानात आंतरशालेय क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आज या क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ झालाय. पुढील 4 दिवस इथं विविध क्रीडा स्पर्धा पार पडणार आहेत. मुलांमधील शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासोबतच त्यांच्यातल्या क्रीडागुणांना वाव मिळवून देण्यासाठी या क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात 3 सांघिक आणि 6 ते 7 वैयक्तिक क्रीडा प्रकार खेळवले जाणार आहेत. Ambernath मधल्या 17 शाळांमधील 750 विद्यार्थ्यांनी या महोत्सवात सहभाग घेतलाय. आजपासून शनिवारपर्यंत हा क्रीडा महोत्सव सुरू राहणार आहे. पहिल्या दिवशी बेडूक उड्या, चमचा लिंबू, बटाटा शर्यत अशा स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. या महोत्सवासाठी प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली या क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तर प्रशासक अधिकारी जयश्री धायगुडे, शिक्षण विभाग प्रमुख दीपाली बोडके आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
शिक्षण विभागाच्या आंतरशालेय क्रीडा महोत्सव 2024-25 करिता आम्हाला सर्व विभागांचं सहकार्य Ambernath नगर परिषदेकडून यावेळेस लाभलेलं आहे. फक्त 1.5 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यासाठी आपल्या माननीय मुख्याधिकारी आणि माननीय प्रशासक यांचं पाठबळ तर आपल्याला लाभलेलं आहेच, पण इतर विभाग जसे भांडार विभाग, विद्यार्थ्यांची ने आण करण्यासाठी वाहन विभाग, बांधकाम विभागामार्फत मंडप व्यवस्था आपल्याला देण्यात आलेली आहे. असे सर्व विभागांनी मिळून हे यश आज इथे संपादन केलेलं आहे. या स्पर्धा यशस्वीरित्या 1.5 दिवसात भरवून दाखवलेल्या आहेत. मुलांना पुढे उन्हाचा त्रास होऊ नये, पुढे रमजान महिन्याची त्यांना अडचण निर्माण होऊ नये, या सर्व अडचणी विचारात घेता, शिक्षकांचं लागलेलं शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण विचारात घेता आपण तातडीने या स्पर्धा भरवलेल्या आहे. त्यासाठी सर्व विभागांचे माननीय मुख्याधिकारी, माननीय प्रशासक या दोघांचेही मी इथे आभार मानते.
यावर्षी शैक्षणिक वर्ष 2024-25साठी आपण वार्षिक क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे, Ambernath नगर परिषद आंतरशालेय क्रीडा महोत्सव. तर या क्रीडा महोत्सवाचं उद्दिष्ट असं आहे, जे दरवर्षी आपण मुलांसाठी मुलांना एक खेळण्याची संधी देत असतो, तर याही वर्षी अशा पद्धतीने आपण मुलांना खेळण्याची संधी दिलेली आहे. याच्यामध्ये 3 सांघिक खेळ आहेत, 17 शाळा आपल्या समाविष्ट आहेत नगरपालिकेच्या स्वतःच्या 17 प्राथमिक शाळा आहेत, वेगवेगळ्या माध्यमाच्या आहेत, मग मराठी असेल, कन्नड असेल, उर्दू असेल, तमिळ आहे, तेलुगू आहे. तर जवळजवळ 700-750 मुलं आपण खेळवतोय ग्राउंडवर. सांघिक स्पर्धा आणि वैयक्तिक स्पर्धा, एकूण 4 दिवस हा आपला क्रीडा महोत्सव चालणार आहे. की कबड्डी, खो खो आणि लंगडी अशा 3 प्रकारचे सांघिक खेळ ठेवलेले आहेत आणि मोठा गट, लहान गट अशा पद्धतीने आपण मुलांना खेळवतोय. तसंच वैयक्तिक स्पर्धासुद्धा आहेत, ज्याच्यामध्ये बेडकुड्यांची स्पर्धा आहे, बटाटा शर्यत आहे, त्याच्यानंतर दोरी उडी आहे आणि शिक्षकांसाठी सुद्धा आपण क्रिकेट, व्हॉलीबॉल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी ठेवलेले आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.